बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असतानाच विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर-गोवा शक्तीपीठ महामार्गाचं नवीन अलाइनमेंट जाहीर केलंय. त्यानुसार हा महामार्ग सोलापूरपासून पंढरपूर, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि Kolhapur जिल्ह्यातील चंदगड परिसरातून जाणार आहे. या महामार्गाचं काम 2026 मध्ये सुरू होईल अशी माहिती नामदार फडणवीस यांनी दिली. तर नामदार फडणवीसांना उशिरा जाग आली आहे अशी टीका करत या महामार्गाची काहीच गरज नसल्यामुळं हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं केली आहे.
राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर-गोवा शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. शक्तीपीठ महामार्ग समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर विकसित केला जाणार असून या महामार्गाचं नवीन अलाइनमेंट मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. त्याबाबतची माहिती त्यांनी विधानसभेत दिली. शक्तीपीठ मार्गाला सर्वात जास्त विरोध Kolhapur जिल्ह्यात झाला, त्यामुळे शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पातून Kolhapur जिल्हा पूर्णपणे वगळला जाईल अशी चर्चा होती. मात्र Kolhapur जिल्हा पूर्णतः वगळण्याऐवजी जिथं विरोध होता तो भाग या महामार्गातून वगळण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेल्या अलाइनमेंटनुसार हा महामार्ग सोलापूरपासून पंढरपूर, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका आणि Kolhapur जिल्ह्यातील चंदगड परिसरातून जाणार आहे. सुरुवातीच्या अलाइनमेंटबाबत काही आक्षेप होते. या पार्श्वभूमीवर आता नवे अलाइनमेंट तयार केले असून मागास भागात विकास घडवून आणण्याचा मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
सोलापूरपासनं एक वेगळी नवीन अलाइनमेंट आम्ही तयार केली आहे, जी चंदगडपासनं पुढे मग म्हणजे सोलापूरपासनं जाते, मग सांगलीतनं जाते. ही जी नवीन अलाइनमेंट आहे, या नवीन अलाइनमेंटचा आता आपण त्या ठिकाणी आणि पलीकडे तर चंदगड वगैरे त्यांनी मोर्चा काढूनच आमच्याकडनं महामार्ग न्या म्हटलं, त्यामुळे तिथे काही अडचण नाही आहे. आणि आता सांगतो, ज्यांच्याकडनं आम्ही अलाइनमेंट काढली आता तेही लोक आमच्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतात आता काढू नका, तुम्ही इथनंच अलाइनमेंट ठेवा. पण त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या विरोधामुळे आम्ही काढलेली नाही, हा अधिक फिजिबल आम्हाला मार्ग मिळालेला आहे. आणि गतिशक्ती प्लॅटफॉर्मवर तो मार्ग नेल्यामुळे गतिशक्ती प्लॅटफॉर्मचा काय फायदा आहे बघा, की जवळपास सगळी वनजमीन आम्हाला त्यातनं वगळता आली, अगदी थोडीशी वनजमीन आली आहे.
आता हा महामार्ग पंढरपूर जवळून आणि Kolhapur जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातून जाणार असून नव्या अलाइनमेंटमध्ये वनजमीन फारच कमी प्रमाणात बाधित होणार आहे. जुन्या अलाइनमेंटला विरोध करणारे बहुतांश लोक आता नव्या अलाइनमेंटला पाठिंबा देत असल्याचं सांगत त्यांनी महामार्गाचं काम 2026 मध्ये सुरू होईल अशी माहिती नामदार फडणवीस यांनी दिली.
याचं काम हे या 2026 मध्येच सुरू झालं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही हा प्रयत्न करतो. आपण बघा, या एका महामार्गामुळे आपला जो 18 तासाचा प्रवास आहे तो 8 तासावर येणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ही कनेक्टिव्हिटी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपला लूप तयार होतोय. समृद्धी महामार्ग नांदेड जालना मार्ग हा महामार्ग, याच्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याला इंडस्ट्रीचा ॲडव्हान्टेज मिळणार आहे. आत्तापर्यंत इंडस्ट्री ही जिथनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आहे किंवा लॉजिस्टिक कनेक्टिव्हिटी आहे तिथेच जात होती. यातनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक्स कनेक्टिव्हिटी ही जवळपास महाराष्ट्रातल्या हे 2-3 आपले हे झाल्यानंतर जवळपास 32 जिल्ह्यांना ही कनेक्टिव्हिटी मिळणार आहे.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांना उशिरा जाग आली असून सध्या मराठवाड्यासह कोणत्याच जिल्ह्याला शक्तीपीठ महामार्गाची गरज नाही, त्यामुळं हा महामार्ग रद्दच करावा अशी मागणी शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं केली आहे.